गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया, मोरया.
नाद निनादला रे मोरया, नाद निनादला.
नाद निनादला रे गणपती बाप्पा मोरया.
मित्रो नमस्कार. AV9 Marathi प्रस्तुत गणेश दर्शन 2025 या उपक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज मी इस्लामपूर येथील हनुमान नगरमधील सिद्धिविनायक गणेश मंडळामध्ये आहे आणि खास करून हनुमान नगरचा राजा, दख्खनचा राजा या ठिकाणी माझ्या मागं बघू शकता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इस्लामपूरच नव्हे तर पूर्ण मला वाटतं वाळवा तालुक्यामध्ये ही संपूर्ण किंवा सगळ्यात मोठी असणारी गणेशाची मूर्ती आहे. या हनुमान नगरचा जो राजा आहे त्याची मूर्ती या ठिकाणी माझ्या मागं बघू शकता आपण. या माध्यमातून आपल्यासोबत काही मंडळाचे सगळेच या ठिकाणी कार्यकर्ते आहेत. सिद्धिविनायक गणेश मंडळाचे जे सगळे कार्यकर्ते या ठिकाणी माझ्यासोबत आहेत, आज आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. बोला गणपती बाप्पा, मंगल मूर्ती. आता हे जे मंडळ आहे ते मंडळ गेल्या अनेक वर्षापासून या इस्लामपूर शहरातल्या हनुमान नगरमध्ये या ठिकाणी स्थापन आहे आणि या माध्यमातून अनेक उपक्रम, सामाजिक उपक्रम असतील या मंडळाच्या माध्यमातून केले जातात. आता या मंडळाचे पदाधिकारी सनी खराडे आपल्यासोबत आहेत. खराडे साहेब, काय सांगाल नेमकं मंडळाची स्थापना आणि मंडळाचा इतिहास?
मंडळाची स्थापना साधारणतः 1995 साली या हनुमान नगरमध्ये आमच्या लहान लहान कार्यकर्त्यांनी केली होती आणि त्यावेळी आम्ही सर्व एकत्रित या कार्यकर्त्यांनी या मंडळाची सुरुवात केल्यानंतर हळूहळू जसं मंडळाचं वर्ष पुढं जाईल तसं आम्ही कुठंतरी नवीन काहीतरी या भागामध्ये करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. आणि 95पासून आज बघायला गेलं तर 2025 सालापर्यंत आमच्या मंडळाची मूर्ती म्हणजे तुम्ही जर वाळवा तालुका म्हटलं तर आम्हाला असं वाटतं की आम्ही आमच्या सांगली जिल्हा, सांगली, सातारा, कोल्हापूर म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात सर्वात उंच मूर्ती या ठिकाणी आम्ही
किती फूट उंच आहे?
2025 साली सर्वात उंच मूर्ती या सांगली जिल्ह्यामध्ये देण्याचा प्रयत्न आम्ही या मंडळाच्या वतीनं केलेला आहे.
किती फूट उंची आहे?
साधारणतः 27 फूट उंची या मूर्तीच्या सेटअपची आहे आणि आमचं जे स्टेज आहे ते साधारणतः 30 फूट उंचीवरती आहे. म्हणजे सर्व लोकांना उत्सुकता आहे की 30 फूट उंची आणि 27 फूट उंचीचा गणपती या ठिकाणी बघण्यासाठी लोकांनी यावं, अशी आमची संकल्पना या मंडळाच्या वतीनं आम्ही
नक्कीच या मंडळाची जी मूर्ती आहे ते सगळ्यांनी जिल्ह्यातून एकंदरीत बघण्यासाठी यावंच. मात्र आश्चर्यकारक प्रश्न असा पडतो की ही मोठी एवढी जी मूर्ती आहे ती तुम्ही इथंपर्यंत आणली कशी आणि बसवली कशी?
30 फूट 27 फूट उंचीची मूर्ती आणत असताना ते तीन पार्टमध्ये वेगळे वेगळे आहे. साधारणतः मूर्तीचे म्हणजे फक्त त्यामध्ये गणपती आणि खालचा सेटअप आणि त्याच्या पाठीमागची जी असणारी प्रभावळ आहे, म्हणजे संपूर्ण मिळून 30 फूट 27 फूट उंची येते. त्यामध्ये तीन पार्टमध्ये मूर्ती आम्ही या ठिकाणी आणलेली आहे. आम्हाला आणताना खूप त्रास झाला आहे, म्हणजे येणाऱ्या वायर वगैरे किंवा झाडांचे लाफे वगैरे भरपूर त्रास सहन करत कार्यकर्त्यांच्या सहकार्यामुळं या ठिकाणी आम्ही ही मूर्ती आज बसवू शकलो आहे.
आता तुम्ही गणपतीची स्थापना झाली कशी, म्हणजे कशी स्थापना केली तुम्ही? मिरवणूक होती की कशा पद्धतीने गणपती बसवला?
इस्लामपूर शहरामध्ये गेली 4 वर्षापासून आम्ही एक नवीन उपक्रम राबवला आहे की त्यामध्ये आगमन सोहळा. मग आगमन सोहळ्यामध्ये आम्ही इस्लामपूर शहरातील बऱ्याच लोकांना निमंत्रित करतो, कार्यकर्त्यांना निमंत्रित करतो आणि या कार्यक्रमामध्ये सहभागी होण्याचं आवाहन करत असतो. इस्लामपूर शहरामध्ये आमचा आगमन सोहळा सर्वात मोठा आगमन सोहळा पार पडला. साधारणतः 5-25 हजार लोकांच्या उपस्थितीत हा आगमन सोहळा चव्हाण कॉर्नरपासून ते छत्रपती शिवाजी महाराज चौक म्हणजे शिवतीर्थ जे आपल्या तालुक्याचं तहसील कार्यालय आहे या ठिकाणी हा आगमन सोहळा मोठ्या दिमाखात पार पडला. आणि या ठिकाणी सर्व लोकांनी इस्लामपूर म्हणण्यापेक्षा सांगली जिल्ह्यातील पहिला आगमन सोहळा पार पडल्यामुळे लोकांना उत्सुकता होती की कोणत्या प्रकारे या इस्लामपूर शहरातील सिद्धिविनायक गणेश मंडळाचा गणेश रूपात येतोय आणि त्या रूपाचं दर्शन मी कधी घेतोय अशी उत्सुकता या शहरातील लोकांना लागली होती.
मला वाटतं ईश्वरपूर शहरामध्ये तुमच्याच गणपतीची पहिली म्हणजे आगमन झालं असेल.
हो, इस्लामपूर शहरामध्ये 12 तारखेला आमच्या गणेशाची आगमन सोहळ्याची मिरवणूक पार पडली आणि या आगमन सोहळ्याच्या मिरवणुकीमध्ये सर्व म्हणजे लहानापासून मोठ्यापर्यंत ज्येष्ठ आमच्या मंडळातील जे सर्व कार्यकर्ते, त्यांच्या घरातील लोक सहभागी झाले होते. आणि तुम्ही म्हणताय तसं की या सहभागामध्ये मंडळाच्या मिरवणुकीमध्ये सहभागी होत असताना असं कोणताही दुजाभाव केला गेला नाही. सर्व लोक मंडळाचे बऱ्याच लोक मंडळाचे कार्यकर्ते त्यामध्ये सहभागी झाले होते.
आता एवढी देखणी मूर्ती आहे किंवा स्मितहास्य करणारी मूर्ती आहे, फार अशी उंची मूर्ती आहे, मात्र कोण आहेत या मूर्तीचे कलाकार किंवा मूर्ती आपण आणली कुठून?
आमच्या मंडळाचेच कार्यकर्ते म्हणजे RSL paints म्हणून आमच्या इस्लामपूर शहरामध्ये ते आमचे मंडळाचे कार्यकर्ते आहेत. त्यांनीच या मूर्तीचं रंगकाम वगैरे साकारलेलं आहे आणि त्यांनीच ही मूर्ती आमच्यासाठी हे करून दिली.
म्हणजे इथं इस्लामपूरमध्येच बनलेली.
इस्लामपूर शहरामध्येच ही मूर्ती तयार झालेली आहे.
तर या इस्लामपूर शहरामधील जे कोणी कलाकार असतील त्यांना या कलाकारांना दाद दिली पाहिजे, कारण एवढी मोठी मूर्ती जर का आपण बघितलं तर कुठंतरी पुणे, मुंबई या ठिकाणीच आपल्याला अशा पद्धतीच्या मूर्त्या बघायला मिळतात. आता आपल्यासोबत आणखी काही कार्यकर्ते आहेत, काय सांगाल मंडळाबद्दल?
मंडळाचं काम अतिशय उत्कृष्ट दरवर्षी असतं आहे. मंडळाची मूर्ती अशी सुबक देखणी असत्या.
मागली पण मंडळाची मूर्ती आमची 15 फुटाची होती, यंदा 27 फुटाची मूर्ती आम्ही केलेली आहे. बस आणखी आमचा ज्योतिबाचा देखावा, तसंच तुम्ही मागं पाहिला तर ज्योतिबाचा देखावा आम्ही यंदा साकारलेला आहे.
तर नक्कीच या ठिकाणी ज्योतिबाचा, कोल्हापूरच्या ज्योतिबाचं जे प्रसिद्ध देवस्थान आहे महाराष्ट्रभर, त्या देवस्थानचा या ठिकाणी देखावा अतिशय चांगल्या आणि उत्कृष्ट पद्धतीने या ठिकाणी साकारलेला आपल्याला बघायला मिळतोय. आपल्यासोबत या ठिकाणी तरुण कार्यकर्ते.
आमच्या मंडळाच्या मूर्तीचं नियोजन आम्ही एक वर्ष आधीपासून नियोजन सुरू करतो. म्हणजे लोक गणपतीचं नियोजन गणपती आला की एक महिना अगोदर किंवा 15 दिवस अगोदर मग गणेश मूर्ती ठरवण्यासाठी इकडे तिकडे लगबग चालू असते. पण एवढं मोठं नियोजन करायचं म्हटलं तर भरपूर दिवस लागतात या गोष्टीला. तर आम्ही एक वर्ष आधी मूर्ती पाहणे, त्याचं आम्ही एक वर्ष आधी मूर्ती आणलेली आहे आणि सुरू केलेलं आहे काम सगळं. तेव्हा कुठंतरी हे काम पूर्ण झालेलं आहे. मंडळाचं पण काम आम्ही एक महिनाभर आधी सुरू केलेलं आहे सगळं.
आता गणेश स्थापन झाल्यापासून पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंत कसं नियोजन असतं दिवसभरात?
साधारणतः गणेश आगमन सोहळा आमचा 12 तारखेला पार पडला. त्याच्यानंतर म्हणजे सार्वजनिक गणेशोत्सवाची प्रतिष्ठापना ज्या दिवशी झाली त्या दिवशी, त्याच्या आदल्या दिवशी गणपतीची मूर्ती आम्ही या मंडपामध्ये आणली. आणल्यानंतर या मंडपामध्ये मूर्ती घेऊन दुसऱ्या दिवशी आमचा मुखदर्शन झालं. म्हणजे सर्वांना या भागातील लोकांना गणेश मूर्तीचं दर्शन झालंच नव्हतं. मुळात आम्ही इस्लामपूर शहरापासून थोडंसं बाजूला असल्या म्हणजे उपनगरामध्ये असल्यामुळं या मूर्तीचा इथं दर्शन होणं गरजेचं होतं. मग त्या ज्या दिवशी स्थापना झाली त्या दिवशी सर्वांना या ठिकाणी लोकांना दर्शन घेण्यासाठी मूर्ती ही करून दिली. त्याच्यानंतर मग आमच्या मंडळामध्ये जे महिला असतील, पुरुष असतील, लहान थोर जे कोणी असतील त्यांना सर्वांना या ठिकाणी उपस्थित झाल्यानंतर प्रसाद वाटप असेल, हा ज्या सगळ्या गोष्टी राबवल्या जातात. मंडळाच्या वतीनं साधारणतः आता 3 ते 4 दिवस तर झालेले आहेत. मग लहानापासून मोठे जे कोण कार्यकर्ते मंडळात जे आहेत ते सर्व इथं झटून काम करत असतात आणि सर्वांना संधी या ठिकाणी 12 ते 13 दिवस म्हणजे गणपती जोपर्यंत आहे तोपर्यंत उपलब्ध करून द्यायचं काम मंडळाच्या वतीने केलं जातं.
आता मागच्या वर्षी तुमची 15 फुटाची मूर्ती होती, आज ह्या वर्षी बघितलं तर डबल आहे, ती 27 फूट मूर्ती आहे. पुढच्या वर्षी ह्याच्या ट्रिपल होणार का मूर्ती?
तुम्हाला एकच शब्द या ठिकाणी मी देतो की मागच्या वर्षी शंकराच्या रूपामध्ये असणारी आमची गणपतीची जी मूर्ती होती ती 15 फुटाच्या आसपास होती. या वर्षीची आमची 27 फुटाची आहे आणि पुढच्या वर्षी जी असणार जी मूर्ती आमची गणपती म्हणजे सिद्धिविनायक गणेश मंडळाची असणार ती यावर्षी तर भागात टॉपच आहे आणि येणाऱ्या गणपती उत्सवाला पण भागात काहीतरी वेगळा टॉपचाच विषय आम्ही देण्याचा प्रयत्न करू, हा शब्द मी या ठिकाणी तुम्हाला देतो.
तर नक्कीच आपण बघितलं की हनुमान नगरचा राजा सिद्धिविनायक गणेश मंडळातले हे सगळे कार्यकर्ते होते. आणि विशेष मी बाब या ठिकाणी तुम्हाला दाखवू इच्छितो की कोल्हापूरचा जो ज्योतिबाचं जे मंडळ देखावा आहे किंवा मंदिर आहे, त्या मंदिराचा देखावा या ठिकाणी दख्खनचा राजा जो आहे गणपती किंवा हनुमान नगरचा राजा आहे, या मंडळाने या ठिकाणी केलेलं आपल्याला बघायला मिळतं. आता जशाच्या तशी मंदिराची प्रतिकृती या ठिकाणी आपल्याला उभारलेली बघायला मिळते आणि फिरतं जे आहे त्यांचं जे मंडळ असेल, सासनकाठी नाचवणारे काही भक्त असतील, त्यानंतर भजन करणारे भक्त असतील, तर अशा पद्धतीनं आणि इकडं जो काही परिसर कोल्हापुरातल्या ज्योतिबा मंदिराचा आहे जशाचा तसा या ठिकाणी उभारण्याचा या मंडळाच्या वतीनं त्या ठिकाणी प्रयत्न केला गेलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सांगली जिल्ह्यात सगळ्यात उंची असणारी जवळपास 27 फुटाची उंची असणारी मूर्ती या आपल्या ईश्वरपूर शहरामध्ये आहे, याचा अभिमान सगळ्या या गणेश भक्तांना आहे. सध्या तर मी इथंच थांबतोय, लवकरच भेटू पुढच्या मंडळात. बोला गणपती बाप्पा, मंगल मूर्ती. धन्यवाद.